नमस्कार, RadhaKrishna Marathi Vlogsमध्ये मी जयश्री पवार आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करत आहे.
आम्ही तिथे रात्री 3 वाजेपर्यंत जागे होतो.
आणि आता आम्ही चाललोय भेंड्या आणायला आमच्या काकांच्या शेतामध्ये. हो ना आदे? आदिला आणि कृष्णाला बिलकुल आवडत नाही भेंडी, म्हणून मी आणायला चालली आहे. बरोबर ना?
खरंच नाही आवडत.
मला हात टेकावाच लागला.
<laughs>
हे शेपू बघ आमची किती भारी आली.
हमसे कोई मुकाबला
1, 2, 3. चालू का तिकडं? पोचलो आम्ही भेंडीच्या शेतामध्ये आणि इथं भेंड्या तोडायचं पण काम सुरू आहे. किती भारी भेंड्या आल्या बघा. भेंडीचे फुलं पण एकदम भारी दिसतात का नाही दीदी? डोक्याला लावायचं का? <laughs> पण आपण आज कडी कडीनच घेणार आहे. मध्ये जायला ना शर्ट घालावा लागतो, नाही तर लई
खुजली खुजली खुजली.
खुजली काय होतं? कसं होतं कृष्ण?
खुजली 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 खुजली.
<laughs> हा, आणि तोडताना पण हाताला ते तर ग्लोव्ह घालावं लागतं, नाही तर काहीतरी मोजे, नाही तर परत प्रॉब्लेम येतो.
मोजे.
त्याला काटे बघा किती.
झाडाला घेऊ का तुला घेऊ?
हमको एक हदी तोड़ना.
ओय, घेतली ना.
कृष्णाचं तर एका भेंडीमध्येच वाकडा झाला. ड्रामा क्वीन तिकडे ओव्हर ऍक्टिंग.
किंग आहे मी, ड्रामा किंग आहे मी, किंग.
<laughs>
किंग.
हा, बघ तोडली मी
बघ बघ तोडली. एक तोडली आणि सांगताच गेली का नाही आधी ते भेंड्या कसं.
पहिल्यांदा.
आपल्याला पण ग्लोव्ह भेटलेले दादा, लय खाज येते अशी. तर ग्लोव्ह घालून तोडले तर भेंडी. शेमडी अदिती. तर चला आपण आता तोडूया भेंडी मस्त.
मी मस्त एकदम.
तर आता ग्लोव्ह घातल्या ना सोपं जातंय बघा, एकदम मस्त तोडल्या जात आहे. बिलकुल असं वाटत नाही काही की बोटांना त्रास नाही होते. तर तुम्ही असे ग्लोव्ह वापरून भेंडीमध्ये बिलकुल हात नाही तर तिसऱ्या चौथ्या दिवशी भेंडी तोडावं लागते. आणि तिसऱ्या चौथ्या दिवशी जर एवढ्या सगळ्या भेंड्या तोडल्या तर हातांची किती हाल होतील, बरोबर आहे की नाही आदिती?
हो.
म्हणून काय करायचं?
ग्लोव्ज घालायचे,
ग्लोव्ह घालायचे, नाहीतर मोजे घालायचे.
नाही तर मोजे घालायचे.
मोजेने तरी होतं, पण हे प्लास्टिकचे नाही, छान आहे, बिलकुल पण काही त्रास नाही होत.
एकदम. आणि भेंड्यात खाली खूप जास्त येतात बरं का, मस्त बुडकी भेंड्या. आणि त्या वजनात पण जड असताना. आता भेंडीला भाव किती माहिती आहे? 70 रुपये किलो आमच्याकडूनच चालली आहे. आम्ही खूप खुश आहेत. आणि आता आम्हाला काटे पण नाही टोचत भेंडीचे, कधी भाव असतो तेव्हा.
हो.
आणि अशा भेंड्या मस्त मस्त तोडायचं काम सुरू आहे. कॅरेटवर कॅरेट निघतात, कारण 4-5 क्विंटल भेंडी निघतीये तिसऱ्या चौथ्या दिवशी.
कोण रे?
कृष्णा, काय चालू आहे?
पाणी उडवणं.
पाणी बघा आमच्याकडे एवढंसच पाणी डबक्या डबक्या डबक्यामध्ये, का रे? ते बी नियम बसत नाही रे रे रे.
आता बघा माझा नियम, आता बघा माझा.
काय नाही.
प्या.
पाणीच नाही येते त्याला तर.
पिती ती बराबर.
हात भरू. चलो धोएंगे भैया तेरे को, हाथ कैसे मैं धू. धू दे ना मला आता.
Mineral water. आणि भेंडी तोडून झाल्यावर आम्ही आमच्या कढीपत्त्याच्या झाडाखाली आलो आहेत. एकदम गारगार हवा सुटली आणि एकदम छान वाटतं इथं. आणि आमची विहीर पण इथंच आहे, पण विहिरीला दरवर्षीप्रमाणे पाणी नाही ह्या वर्षी, कारण पाऊस चांगला झाला नसल्यामुळं जास्त नाही इथं विहीर आहेत. विहिरीचा एक कडा अजून एक वाढवायचा आहेत आम्हाला, पण दरवर्षी राहून जातोय. तिकडं आणि इकडं दोन कडे टाकणं फार गरजेचं आहे. तर आणि इथं बघा कसे शांत आरामात बसले. झेंडूचे फुलं बिलं तोडून घेतले त्यांनी, एकही फुल ठेवलं नाही झाडाला उद्याच्यासाठी. असं एकाच दिवशी तोडत असतात का रे फुलं?
यस.
यस काय यस?
त्याला एक महिन्यातून एकदा पण येत नाही.
असं.
म्हणून आम्ही पूर्ण तो.
तर आम्ही खूप मस्त भेंडी तोडून घेतली आहे. कवळी लुसलुशीत भेंड्या आहेत, अगदी एकदम छान, देवाने खावा अशा भेंड्या आहेत. पण ह्या ग्लोव्हजच्या साह्यानं, नाही तर ग्लोव्ज नसतं तर आमचं काही खरं नसतं. एवढी भेंडी जर तिसऱ्या चौथ्या दिवशी तोडायची आणि ग्लोव्ज जर नाही घातले तर रक्त निघल हातामधनं, रक्त फुटून फुटून निघतील बोटं, इतका त्रास होतो. तर कशी वाटली आमची भेंडी, आमच्या व्हिडिओज नक्की सांगा, कमेंट्समध्ये लिहा. तर आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबूया. परत भेटूया नवीन नवीन छान छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत राधे राधे.